लोकसभेची निवडणूक लागली आणि आम्ही सगळ्यांनी, मग उद्धव ठाकरे साहेब असतील, पवार साहेब असतील, आम्ही असो, आदरणीय शाहू महाराजांना विनंती केली की या रणांगणामध्ये आता तुम्ही उतरलं पाहिजे, कारण की एकूण देशातलं वातावरण, राज्यातलं वातावरण, फोडाफोडीचं राजकारण, सकाळी चहा प्यायला असलेला माणूस दुपारी जेवायला दुसरीकडे आहे आणि दुपारी जेवायला असलेला माणूस संध्याकाळी जेवायला आणि तिसरीकडे आहे, अशी परिस्थिती समाजाची झाली निर्माण. अनेक अविश्वासाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. लोक एकमेकावर विश्वास ठेवायला मागं पुढे बघायला लागले, अशा पद्धतीचं वातावरण हे निर्माण झालं. हे अविश्वासाचं वातावरण एवढं लोकांच्या पर्यंत पोचलेलं आहे की आता नेते फुटायला लागले तर मग आता विश्वास ठेवायचा कुणावर, असा प्रश्न सामान्य माणसाला या ठिकाणी पडू लागला. महाराज, हे फोडाफोडीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये झालं. मध्ये हे राजकारण झालं त्यावेळी एक महिलांचं शिष्टमंडळ माझ्याकडे आलं होतं कामासाठी. 10-15 महिला होत्या आणि बोलता बोलता हा विषय निघाला. एक सिनियर भगिनी होती, ती म्हणाली, साहेब काय चाललंय हे? पूर्वी आम्ही कुठं तर गावाला जायचं असेल, 2-4 दागिने आमच्या घरात असले तर आम्ही शेजारणीकडे द्यायचो, कारण की 4 दिवस निघालो तुझ्याकडे जपून ठेव म्हणायचो, कारण की लॉकर काय सगळ्यांच्याकडे नाहीत, बँकेत काय आम्ही ठेवत नाही, कारण शेजारणीकडे ठेवायचो, माझ्या घराला कुलूप आहे तुझ्याकडे ठेव. आता शेजारणीकडे ठेवायला सुद्धा भीती वाटते, एवढं वाईट राजकारण या ठिकाणी झालेलं आहे. या राजकारणामुळं एकमेकावरचा विश्वास, एकमेकाबद्दलची आपुलकी, एकमेकाबद्दलचं प्रेम हे आता कमी झालं समाजामध्ये. एवढा परिणाम या अविश्वासाचा आज समाजाच्या तळागाळामध्ये त्या ठिकाणी पोचलेला आहे. आणि मग लोकांना देखील वीट आलेला आहे, ज्याचा उल्लेख शिवानंदनी त्या ठिकाणी केला. फसवणारी मंडळी आज मतं मागण्याचा प्रयत्न करतात. एका बाजूला ज्या शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी पक्ष स्थापन केला, जे बाळ जन्माला घातलं, मोठं केलं, आता मोठं झाल्यावर 7-12वरनं त्यांचंच नाव काढायचा प्रयत्न ही मंडळी या ठिकाणी करतात. जो पक्ष बाळासाहेब ठाकरे साहेबांनी तर आताच्या फोडाप्रमाणे या ठिकाणी वाढवला, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी दिला, ज्या कर्तृत्वान या ठिकाणी नेतृत्वानं बाळासाहेब ठाकरे साहेब गेल्यानंतर सुद्धा शिवसेना जिवंत ठेवण्याची काम त्या ठिकाणी केलं, त्यांच्या सुद्धा पाठीत खंजीर खुपसण्याचं काम या मंडळीने केलं. आणि आज मोठ्या मोठ्या दिमागानं, ताट मानेनं ही मंडळी समाजामध्ये वावरतात कसा, असा माझा प्रश्न आहे. म्हणजे चोरी करायची आणि परत छाती टोकपणे रस्त्यानं फिरायचं अशा पद्धतीचा प्रकार आहे. ही मतं मागायला येतात कसं लोक? ज्या उद्धव ठाकरेंना फसवलं, ज्या शरद पवार साहेबांना फसवलं, ते आज तुम्हाला फसवायला वेळ लावणार नाहीत, हे जनतेने या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. जे स्वतःच्या पक्षाचे झाले नाहीत ते तुमच्या आमच्या जनतेचे काय होणार याचा विचार तुम्ही आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. 5 वर्षापूर्वी त्यांना निवडून दिलं, परंतु गेल्या 5 वर्षामध्ये या मंडळींनी कोल्हापूरसाठी काय केलं? खासदार कधी आले का? या भागामध्ये कधी आले का? लोकांना कधी भेटले का? याचं उत्तर नाही असं आहे. मी आज गगनबावडा तालुक्यामध्ये होतो. गगनबावड्यामध्ये जवळजवळ 7-8 हजार लोकांचा मेळावा मोठा महाराजांचा झाला. मी एकच प्रश्न विचारला की गगनबावडा तालुक्यात खासदार कधी आलेत का? होय नाही विचारायच्या आधी पब्लिकनं नाही म्हणून सांगितलं. तशी इथं परिस्थिती आहे. खासदार कधी आलेत का? जोरात बोला, ऐकू येत नाही. आपणच इथं सत्कार केलता, परत काय आले नाहीत? म्हणजे गेल्या 5 वर्षात जे आले आणि गेले ते आपल्याला कळालंच नाही. आता वेळ आलेली आहे. या आता या क्रशर चौकामध्ये, तलवार चौकामध्ये सभा या ठिकाणी चाललेली आहे. आता वेळ आलेली आहे की या मागच्या 5 वर्ष अकार्यक्षम खासदारांचं काय करायचं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. फक्त इकडं माझ्या उजवीकडे बघितलं की काय करायचं विषय कळतोय तुम्हाला. म्हणजे आपण सगळ्यांनी येणाऱ्या या 7 तारखेला निर्णायक अशी भूमिका घ्यावी लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, शाहू महाराजांचा विचार हा दिल्लीत पोहोचवायचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. आज या दक्षिण मतदारसंघामध्ये आमदार ऋतुराज पाटील असतील, सारंग देशमुख असतील, ही सगळी मंडळी तुमच्या अडीअडचणीला सातत्यानं उपलब्ध असतात. काही अडचण झाली, काही समस्या झाली तर तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न ही मंडळी सातत्यानं आमचे सगळे कार्यकर्ते आपल्याला त्या ठिकाणी करत असतात. हा आपला सगळा परिसर एक ताकदीचा परिसर, या दक्षिण मतदारसंघामध्ये मताधिक्य देणारा परिसर कुठला तर हा सगळा परिसर आहे, हे मी सातत्यानं या ठिकाणी मानतो. आणि म्हणून 2009 ची निवडणूक असू दे, 14 ची निवडणूक असू दे, 19 ची निवडणूक असू दे, विधानसभा असू दे, loksabha असू दे, महानगरपालिका असू दे, सातत्यानं तुम्ही मंडळी एका विश्वासानं आमच्या बरोबर राहण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. सारंग देशमुखांसारखं एक कणखर व्यक्तिमत्व या सगळ्या परिसरामध्ये काही अडचण आली, रात्री 12ला अडचण येऊ दे, सकाळी येऊ दे, दिवसा येऊ दे, तुम्हा सगळ्यांना विश्वास आहे की सारंग सारखा भाऊ आपल्याला उपलब्ध आहे, याची गॅरंटी तुम्हाला निश्चितपणे या ठिकाणी.
आणि म्हणून हीच गॅरंटी उद्याच्या भविष्यकाळात तुम्हाला उपयोगाला येणार आहे. सारंग देशमुखांची गॅरंटी उपयोगाला येणार आहे, ऋतुराज पाटलांची गॅरंटी उपयोगाला येणार आहे. आणि उद्याच्या भविष्यकाळात दिल्लीत जो काही निधी आणायचा आहे, विकासाची गंगा या कोल्हापूरमध्ये आणायची आहे, तिथं मात्र आपल्याला एकच गॅरंटी चालणार आहे, ती म्हणजे श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांची गॅरंटी चालणार आहे. हे आपण लक्षात ठेवा. त्याच्याशिवाय दुसरी कुठलीही गॅरंटी चालणार नाही. मागच्या 5 वर्षातली गॅरंटी आपण बघितलेली आहे, वॉरंटी आता त्याची संपलेली आहे. आता म्हणजे काय वॉरंटी पिरियड गेलेला आहे, म्हणजे त्याची मुदत आता संपलेली आहे. आता मुदत बाह्य गोष्ट असेल तर ठेवतो का आपण घरात? आता बाटलीवर आपण बघतो लोणच्याची मुदत कितीपर्यंत आहे, 2024 पर्यंत. ती मुदत संपलं असलं, एक फोड असली तरी बाटली बाजूला ठेवतो आपण, ती काय बाटली ठेवत नाही. आता तर यांची वॉरंटी संपलेली आहे, मुदत संपलेली आहे. आता फार विचार करून या ठिकाणी उपयोग नाही. लय विचार केला तर आपलं पोट बिघडेल, हे लोकांनी या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून ज्यांची गॅरंटी संपलेली आहे, ज्यांची वॉरंटी संपलेली आहे, त्यांचा विचार करण्याची आपल्याला गरज नाही. आपल्याला गरज आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार गरजेचा आहे. आपल्याला गरजेचा आहे तो छत्रपती शाहू महाराजांचा विचार गरजेचा आहे. आपल्याला गरज आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची या ठिकाणी गरज आहे. आणि तोच विचार येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला त्या ठिकाणी तारणार आहे. राजर्षी शाहू महाराजांचं कर्तृत्व हे केवढं मोठं आहे मी सांगण्याची गरज नाही. राधानगरी धरण असू दे, रंकाळा असू दे, अनेक अनेक विषयामध्ये या सगळ्याच्या मध्ये छाप या गादीची या ठिकाणी राहिलेली आहे. आज आपण एअरपोर्टची चर्चा करतो. मला तरुण मित्रांना माझ्या सांगायचंय, आज एअरपोर्टमध्ये आम्ही योगदान दिलं, आता नवी इमारत झाली, चांगलं काम झालं, परंतु त्या काळामध्ये एअरपोर्टचा सुरुवात कुणी केली असेल तर स्वतःची 170 एकर जागा देऊन छत्रपती राजाराम महाराजांनी एअरपोर्ट.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.